हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री yedeshvari आणि श्री स्वामी समर्थ. तर आजची थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांना कळत असेल की आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे तो. तर वरद लक्ष्मी व्रत हे कसे करावे, त्याची मांडणी कशी करा कशी करावी, उद्यापन कधी करावं, त्याला नैवेद्य कोणता दाखवावा, उत्तर पूजा कशी करावी, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. वरद लक्ष्मी हे व्रत हे महाराष्ट्रात जास्त प्रचलित नाहीये, हे साऊथ इंडियामध्ये खूप जास्त प्रचलित आहे. अगदी घरोघरी सर्व स्त्रिया हे व्रत करतात आणि हे हे जे वरद लक्ष्मीचं व्रत आहे हे फक्त सुवासिनी स्त्रियाच करू शकतात, या हे कुमारिकाने नाही करायचे. हे एकतर पती पत्नी करू शकतात किंवा फक्त पत्नी करू शकते, पण कुमारिका हे व्रत नाही करू शकत. तर आणि हे जे व्रत आहे वरद लक्ष्मीचं हे श्रावण महिन्यामध्येच येते दरवर्षी. आणि जी आपली नारळी पौर्णिमा असते ना, राखी पौर्णिमा, त्याच्या अलीकडे जे shukrvar येतो ना त्या शुक्रवारी हे व्रत करायचं असतं. आणि हे व्रत व्रत वर्षातून एकदाच करता येतं, त्यानंतर मग नाही करता येत. दर श्रावणाच्या मोस्ट ऑफ दुसऱ्या शुक्रवारी हे व्रत येतं, जो राखी पौर्णिमेचा अलीकडचा shukrvar असतो त्या शुक्रवारी हे व्रत करायचं आहे. तर ह्या व्रताची एवढी आख्यायिका आहे ना आणि एवढी माहिती आहे, म्हणजे एवढं फल देणारं हे व्रत आहे, तर खूप फलदायी हे व्रत आहे. हे वरद लक्ष्मीचं व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये वाढ होते, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आणि ज्यांच्या घरामध्ये पैसे तर येतात पण ते टिकत नाही, तर हे व्रत केल्याने घरामध्ये पैसा टिकून राहतो, घरात आरोग्य नांदते, असं या लक्ष्मी या व्रताचा महिमा आहे. तर हे व्रत तुम्ही येत्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नक्की करा. तर चला पाहूया त्याची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते. तर प्रथमतः तुम्ही सर्वांनी स्ना सर्वांनी ना सकाळी स्नान करून स्नानाने सुशोभित व्हायचं आणि जी पूजेची जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची. तर आणि कारण लक्ष्मी माता स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. पूजेची जागा ही स्वच्छ करून घेतल्यानंतर त्याच्यावरती एक चौरंग ठेवायचा किंवा पाट ठेवायचा. त्या पाटावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. लाल कलर हा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना पिवळा कलर प्रिय आहे. तर ह्या दोन्ही रंगापैकी एखादा रंग तुम्ही नक्कीच चौरंगावरती अंथरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांची पूजा करताना आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना प्रथमतः अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती ओम गंग गणपती म्हणत म्हणत अभिषेक घालायचा आहे. तर तो तुम्ही अभिषेक दुधाने घालू शकता, पंचामृताने घालू शकता किंवा पाण्याने घालू शकता. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही विड्यांच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून ना त्याच्यावरती सुपारीची स्थापना करू शकता आणि त्या सुपारीची तुम्ही गणपती बाप्पा म्हणून त्याची पूजा करायची आहे.
तर गणपती बाप्पांची छान अशी पंचोपचारे पूजा करायची, हळदी कुंकू धूप दीप नैवेद्य दाखवून नैवेद्य गुळ खोबऱ्याचा दाखवायचा आणि दुर्वा असेल तर दुर्वा व्हायच्या आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, हे विघ्नहर्ता, माझ्याकडून ही वरदलक्ष्मीची पूजा अगदी अत्यंत निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आणि असं म्हणून आपण पुढच्या लक्ष्मी मातेच्या व्रताला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि चौरंगावरती मांडायचा आणि त्यानंतर एका ताम्हणामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती अष्टदल कमळ काढायचं आहे. जर तुम्हाला ते अष्टदल कमळ क-, जमत नसेल तर ते तांदूळ तसेच ठेवा, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा आणि ते तांदूळ प्रतिमेच्या पुढे ठेवायचे आहेत आणि एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये ना तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. बघा, आपण मार्गशीर्षच्या पूजेला ना कलशामध्ये ते पाणी भरतो, पण या पूजेमध्ये नाही, वरदलक्ष्मीच्या पूजेमध्ये हाच फरक आहे की तुम्हाला कलशामध्ये तांदूळ भरायचा आहे आणि हे तांदूळ अन्न आणि धान्याचे प्रतीक आहे. तर तुम्हाला त्या तांदळामध्ये हळदी कुंकू फूल टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि त्याच्यानंतर त्या तांदळावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. पाच उभ्या रेषा चार पाच दिशांना काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवून मग त्या नारळाची स्थापना त्या तांबणामध्ये करायची आहे. आणि त्याच्यानंतर मस्त त्या तांदळाला तुम्ही वेणी वगैरे घालायची, जर गजरा असेल तर गजरा घालायचा, गुलाबाचं फूल अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं. आणि जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीलाही तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करायची आहे अभिषेक घालून. आणि लक्ष्मी मातेला अभिषेक घालताना तुम्ही एकतर श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. तो तुम्ही अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा जशी तुमची इच्छा आहे तसं तुम्ही तेवढ्या वेळा तो मंत्र किंवा एकदा श्रीसूक्त म्हणून लक्ष्मी आईचा अभिषेक करायचा आहे आणि लक्ष्मी आईची स्थापना करायची. त्यानंतर लक्ष्मी आईला छानपैकी पंचोपचारे पूजा करायची, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तिला अगरबत्ती ओवाळायची, धूप ओवाळायचा. त्यानंतर तुम्हाला दोन दिवे घ्यायचे आहेत, तर एक टिपतोल तेलाचा आणि एक तुपाचा दिवा. तेलाचा धुपा तुम्हाला डाव्या साईडला ठेवायचा आहे, तुपाचा दिवा तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग कहाणी वाचायची आहे. कुठलीही कथा वाचल्याशिवाय आपलं व्रत पूर्ण होत नाही, तर ती कथा काय आहे हे मी तुम्हाला वाचून सांगते. तर ती कथा काय आहे? एकदा कैलासावर शिवपार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला या बदल्यात त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारता त्या विचारला असता भगवान शिवशंकरांच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागवलेल्या पार्वती मातेने त्या गणाला त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवशंकरांनी त्याचा निर्णय योग्य होता हे पार्वती मातेच्या लक्षात आणून दिले. तर त्या तसेच त्याला उपशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती देवीने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरलक्ष्मीचे व्रत कर करत असतील तर ते व्रत तू तिथं जाऊन कर असं त्याला सांगितलं. ते वरलक्ष्मीचे व्रत केल्यानं तो रोगमुक्त रोगमुक्त होशील असे सांगितले. तर त्या तर त्या गणाने काय केले, जिथे देवस्त्रिया एका सरोवरावरती वरदलक्ष्मीचे व्रत केलं करत होत्या तिथे तो गेला आणि त्याने ते वरदलक्ष्मीचे व्रत केलं, परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी या व्रताबद्दलची माहिती आहे. परिणामी तो रोगमुक्त झाला अशी वरदलक्ष्मीची व्रता व्रतकथा या पुराणात आहे. तर ही कथा तुम्हाला वाचायची आहे आणि ही कथा वाचल्यानंतर तुम्हाला देवी आईची आरती घ्यायची आहे. पहिल्यांदा तुम्ही गणपती बाप्पांची आरती घ्यायची, त्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेची आरती घ्यायची आणि लक्ष्मी मातेला तुम्ही एकवीस नैवेद्यांचं नैवेद्य असतो या याच्यामध्ये, या वरदलक्ष्मीच्या व्रतामध्ये. पण जर तुम्हाला एकवीस नैवेद्य जमत नसतील तर तुम्ही पाच, सात, अकरा, सोळा असं तुमच्या यथाशक्ती तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण जर एकवीस जमले तर अतिउत्तम. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, खीर, मनुके, ड्रायफ्रूट असं सगळं काही ठेवू शकता. तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही लक्ष्मी मातेला अर्पण करू शकता. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये तुम्ही विलायची ठेवायची आहे, लवंगा ठेवायच्या आहेत, ते गुंजा जे कुंचन सेवा करतात ना, गुंजा म्हणजे काय ते माहिती असेल, गुंजा ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे गोमती चक्र असेल तर ठेवायचं. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय अशा पिवळ्या कवड्या त्या ठेवायच्या आहेत. जे जे तुमच्याकडे सामान असेल ते तुम्ही पूजेमध्ये लक्ष्मी आईच्या प्रिय सामान तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवायचं आहे. गजलक्ष्मी असेल तर गजलक्ष्मी ठेवायची आहे. जे जे तुमच्याकडे सामान आहे त्या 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 पद्धतीनुसार तुम्ही ही पूजा करायची आहे. जसे तुमची, कारण तुम्ही जेवढी पूजा सुशोभित कराल, सुंदर कराल, तेवढं लक्ष्मी मातेला ते प्रिय असणार आहे. आणि खरं तर भक्तिभावानं ही पूजा केलेली जास्त प्रिय असते लक्ष्मी मातेला. आणि त्यानंतर तुम्ही या नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवी आईला प्रार्थना करायची आहे आणि संध्याकाळी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. हे व्रत ना तुम्ही सकाळी लवकर उठून करा, कारण एकच दिवस देवीचा देवी आईचा आवास आपल्यासोबत असतो. आणि जर तुम्ही ही पूजा सकाळी लवकर केलीत ना तर अख्खा पूर्ण दिवस देवी आईचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. आणि देवी आईचं वास्तव्य आपल्या घरात असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी असतात ना त्या खूप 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 कितीतरी पटीने वाढतात आणि देवी आईचा आशीर्वाद आपल्यावरती निरंतर राहतो. तर संध्याकाळी या व्रताचं उद्यापन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तुम्ही प्रथम तर संध्याकाळ झाल्यानंतर हातपाय तोंड धुवायचे, त्यानंतर देवीला धूप दीपारती धूप दीप आरती करायची. त्यानंतर देवी आईची आरती झाल्यानंतर तुम्ही पाच किंवा सात किंवा नऊ सुवासनी बोलवायचे आहेत आणि त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, त्यांना प्रसाद म्हणून खीर द्यायची आहे. जर तुमची इच्छा असेल तर त्यांना जेवण द्यायचं तर तुम्ही जेवणही देऊ शकता. जेवणामध्ये तुम्ही पुरणपोळी करू शकता किंवा साधा आपलं वरण भात भाजी चपाती करू शकता, जशी तुमची इच्छा असेल तसं. किंवा तुम्ही साधी खीर जरी दिले तरी चालेल. तर आणि एखादं सौभाग्याचं वाणही तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. आणि त्यांची ओटी मात्र नक्की भरायची आहे. ओटी भरताना तुम्ही त्याच्यामध्ये तांदूळ आणि फळ, जसं आपण मार्गशीर्ष उद्यापन करतो ना अगदी तसं, तर संध्याकाळी त्या पाच बायकांना बोलवून उद्यापन करायचं आहे आणि उद्यापन झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि दिवसभर आपल्याला उपवास असतो या दिवशी, तर तो उपवासामध्ये तिखट आणि मीठ तर खाऊ नका असं मी म्हणेन, कारण आता मला त्याचं पुस्तक तर भेटलेलं नाहीये, पण माझ्या माझ्या माहितीनुसार जे जी माहिती मला भेटलेली आहे ना त्या माहितीनुसार तर म्हणजे जे कर्नाटकमधल्या स्त्रिया वगैरे करतात ना, जे माझ्या माहेरी माझ्या ओळखीच्या आहेत, तर त्या तिखट मीठ वगैरे खात नाहीत.
आणि ज्याला झेपत असेल त्यांनीच म्हणजे असं करू शकता आणि ज्यांना नाही झेपत त्यांनी काहीतरी दूध वगैरे सगळं खाऊन हे व्रत करू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि उत्तरपूजा करायची आहे. तर उत्तरपूजा करताना काय करायचं, प्रथमतः दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर देवी आईला हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ हातामध्ये घेऊन देवी आईला प्रार्थना करायची की हे देवी लक्ष्मी माते, ही पूजा करताना माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, माझी छोटीशी पूजा स्वीकार कर आणि तुझा वास निरंतर माझ्या घरामध्ये राहू देत, अखंड तू आमच्यासोबत वास्तव्य कर, माझ्या मुलाबाळांवर तुझी कृपा राहू देत, माझ्या सौभाग्यामध्ये वृद्धी होऊ देत आणि तुझा अखंड वास आमच्यासोबत राहू देत. आणि असं म्हणून ते तांदूळ सगळीकडे स्प्रेड करायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्हाला ती पूजा उचलायची आहे. तर अशा प्रकारे हे वरदलक्ष्मीचं व्रत तुम्ही करायचं आहे आणि हे वरदलक्ष्मीचं व्रत श्रावणामध्ये एकदाच करता येतं आणि तुम्ही हे संकल्पयुक्तही करू शकता. आणि संकल्प घेताना तुम्ही हातामध्ये तांदूळ, फूल आणि पाणी घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे की तुम्ही हे किती व्रत करणार आहात, किंवा जर तुम्हाला असंही व्रत करत असेल तर तसंही करू शकता, इच्छा न सांगताही असाही संकल्प तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पांची पूजा करायच्या आधी की पाणी घ्यायचं, आपलं सगळं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं आणि गोत्र माहीत असेल तर कश्यप हे गोत्र म्हणायचं आहे आणि असं पाणी सोडायचं. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर तुम्ही अकरा shukrvar करू शकता, सोळा shukrvar करू शकता. तर तुम्ही जसं ते संकल्प करताना सांगायचं की मी अकरा करणार आहे, ते सोळा करणार आहे, तर हे व्रत वर्षातून एकदाच येतं, त्यामुळे तुम्हाला अकरा shukrvar करायचे असतील तर अकरा वरदलक्ष्मीचे व्रत करायचे असेल तर तुम्हाला अकरा वर्ष हे व्रत करावे लागणार. आणि जर सोळा करायचं सोळा वर्ष, जर तुम्ही अखंडही चालू ठेवत असाल तर अखंडही चालू ठेवता ठेव अखंडही चालू ठेवू शकता. आणि हे व्रत फक्त वर्षातून एकदाच येत असल्यामुळे तर तुम्ही हे व्रत नक्की करा. या व्रताचा खूप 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 जास्त प्रभाव आहे. आणि लक्ष्मी आईचा कोणताही व्रत करण्याचा दिवस का वाया घालवायचा, आपण मार्गशीर्षा पूजा तर करतोच, तसं एक दिवशी हे व्रत करण्यात काय हरकत आहे. आणि लक्ष्मी आईची सेवा करण्यासाठी आपल्याला हा दिवस हा खूप छान भेटतोय, तर नक्कीच आपण सर्वांनी वरद लक्ष्मीचं व्रत कराय करूयात असं मला तरी वाटतं. आणि हे व्रत करताना तुम्हाला अत्यंत सोयीस्करपणे ही मी दिलेली माहिती उपयोगी येईल असं मला वाटतं आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.